नमस्कार, मी यामिनी म्हामुणकर. झी 24 तासच्या आमदार व्हावंसं वाटतंय या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. प्रेक्षक हो, निवडणुका म्हटलं की मतदार आणि उमेदवार हे शब्द आपल्यासमोर येतातच. आपल्या चर्चा सुरू होते की यंदा आपल्याकडे उमेदवार कोण, त्याच्या समोर दुसरा उमेदवार कोण आणि त्या उमेदवाराला किती अनुभव वगैरे वगैरे. आणि याच अनुषंगाने आपण काही उमेदवारांसोबत आज चर्चा करतो आमदार व्हावंसं वाटतंय या कार्यक्रमाच्या माध्यमातून. आज आपल्यासोबत आहेत कल्याण पश्चिमचे उमेदवार सचिन बासरे, जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लढतायत. त्यांचे कल्याण पश्चिम मतदारसंघाबाबतचे विजन काय आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आपल्या या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. सर, आपण पहिल्यांदाच vidhansabha निवडणूक लढवताय, उमेदवार म्हणून हा तुमचा अनुभव कसा आहे?
आजपर्यंत अनेकांच्या निवडणुकामध्ये आम्ही कामं केली, नियोजन केलं, परंतु आज मी स्वतः उमेदवार आहे. एक वेगळा अनुभव आहे. आज नियोजन दुसरीकडनं होतं आणि आम्हाला ते फॉलो करायला लागतंय.
हो,
आणि उमेदवार म्हणून किती अडचणी असतात, कसा कसा कार्यक्रम फॉलो करायला लागतो, दिलेली वेळ पाळायला लागते, हे सगळं मी आज अनुभवतोय.
नक्की सर, आतापर्यंत तुम्ही 4 वेळा नगरसेवक पदासाठी निवडणुका लढवलेल्या आहेत आणि पहिल्यांदाच आमदारकीसाठी निवडणूक लढवताय. मतदारांचा तुम्हाला यावेळेस प्रतिसाद कसा मिळतोय?
4 वेळा मी नगरसेवक म्हणून निवडणूक लढवली, ती एका छोट्याशा वार्डापुरती असते, परंतु आज हा खूप मोठा मतदारसंघ आहे आणि मतदारांपर्यंत रोज पदयात्रा काढून मी पोहोचत आहे.
हो.
एक वेगळा अनुभव आहे आणि मतदारांचा एक चांगला प्रतिसाद आहे की एक सर्वसामान्य कल्याणकर जो गेली अनेक वर्ष कल्याणसाठी काम करतो, तो चांगला अनुभव मला मिळतोय. मतदारांचा प्रतिसाद आहे, मतदारांना अपेक्षा आहेत माझ्याकडनं की हाच तो माणूस आहे, हाच तो कल्याणकर आहे जो आमच्या अपेक्षा पूर्ण करू शकतो.
आणि कल्याण पश्चिम मतदारसंघासाठी तुमचं विजन काय आहे आज तुम्ही आमच्या आमदार व्हावंसं वाटतं या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेक्षकांना सांगणार आहेत. पण सर, कल्याणकरांसाठी सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे रस्त्याचा. अरुंद रस्त्यामुळे ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात आहे, त्या समस्येकडे तुम्ही कसं बघता?
भौगोलिक दृष्ट्या जर बघितलं तर कल्याण हे प्राचीन काळापासून फार महत्वाची व्यापारी पेठ होती, कारण ते बंदर होतं, प्राचीन बंदर. आजही आमच्या कल्याण शहरामध्ये पुलाशिवाय कुठूनही एंट्री नाही, परंतु जे जे म्हणून राज्यकर्ते होऊन गेले त्यांनी कधी याच्यावरती अभ्यास केलेला नाही.
हो.
कारण वाहतूक कोंडीचं मुख्य कारण म्हणजे जे ब्रिज आहे ते इनलेट आणि आउटलेटच्या वेळी दोन्ही वेळी ते जाम होतं आणि ट्रॅफिक जाम होते. तर यासाठी आमच्याकडे अनेक उपाययोजना आहेत. आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं काम केंद्र शासन, राज्य शासन यांच्या माध्यमातून झालेलं नाहीये, परंतु आज आम्हाला ते करायचंय आणि त्यासाठी जे काय करायचंय, जे काय करणं गरजेचं आहे त्याचा एक आराखडा आम्ही तयार केलेला आहे आणि नक्कीच आम्ही त्याची इम्प्लिमेंट करणार आणि कल्याणकरांची वाहतूक कोंडीतून सुटका करणार आहे.
नक्कीच सर, कल्याणचा एक मोठा इतिहास आहे की कल्याणमध्ये भारतातल्या आपल्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचा जन्म झालाय.
कल्याणचा हा खूप मोठा असा इतिहास आहे आणि तरी देखील स्वातंत्र्याला आता 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत, तरी देखील कल्याणमध्ये एकही शासकीय रुग्णालय नाहीये. याविषयी काय बोलाल आपण?
याविषयी ही एक शोकांतिका आहे की kalyandombivali महापालिकेची स्वतःची 2 रुग्णालय आहेत. डोंबिवली येथे शास्त्रीनगर रुग्णालय आणि ज्या मतदारसंघात मी लढतोय कल्याण पश्चिम इथं रुक्मिणीबाई रुग्णालय.
हा. हम्म.
आज कर्जत पासून कसाऱ्यापासून कोणतंही जर रेल्वे डेथ झाल्या तर ते सगळे PM साठी बॉडी या आमच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात येतात.
हम्म. हम्म.
आम्ही गेली अनेक वर्ष मागणी करतोय. आमच्या महासभेने ठराव केलेत, आरोग्य मंत्र्यांकडे निवेदनं दिली आहेत, नगरविकास मंत्र्यांकडे निवेदनं दिली होती की कल्याण हे तालुका प्लेस आहे, अशा परिस्थितीत सुद्धा एकही शासकीय रुग्णालय आमच्या इथं नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आमदार म्हणून मी ज्यावेळी सभागृहात जाईल त्यावेळी माझं पहिलं काम हे असेल की कल्याणला एक शासकीय रुग्णालय आम्ही देणार, सुसज्ज असं शासकीय रुग्णालय देणार, ज्याच्या माध्यमातून चांगल्या सुविधा आमच्या कल्याणकरांना आरोग्य सुविधा मिळतील.
हम्म. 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 म्हणजे अद्ययावत रुग्णालय तुम्ही काढण्यासाठी प्रयत्न करणार आहात, पण कल्याणकरांसाठी यासोबत आणखीन एक महत्वाचा प्रश्न तो म्हणजे पाण्याचा. आणि तुम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केला, त्या जाहीरनाम्यात देखील तुम्ही आक्रमक भूमिका घेतलेली आहे पाण्याच्या प्रश्नावर, त्याविषयी काय सांगाल?
कल्याणकरांसाठी पाणी प्रश्न हा फार महत्वाचा विषय आहे, कारण आज आमच्या महापालिका परिक्षेत्रासाठी क्लस्टर लागू झालेलं आहे.
हम्म.
जिथे एक FSI होता तिथं आता 4 FSI येणार आहे.
हम्म.
त्यामुळे आमच्या सगळ्याच सुविधांवर ताण पडणार आहे. मग ते रस्ते असतील, पाणी व्यवस्था असेल, सगळ्यांवरतीच. म्हणून आमची मागणी आहे की उल्हास बेसिनवरचं पाणी आम्ही उचलतो, परंतु आता कर्जतपर्यंत सुद्धा झपाट्याने नागरीकरण होतंय, तर भविष्यामध्ये आम्हाला पाणी प्रश्न हा भेडसावणार आहे.
हम्म. हम्म.
गेली अनेक वर्ष कुशिवली धरण होणार म्हणून सांगितलं जातं, परंतु टिल टुडे त्याच्यावरती 1 रुपयाचं सुद्धा काम झालेलं नाही.
हम्म.
म्हणून आमची अशी मागणी आहे की महापालिकेचं स्वतःच्या मालकीचं एक धरण असावं आणि ते उल्हास बेसिनवर असावं.
हम्म. हम्म. हम्म.
कोंढाणे प्रकल्प जो रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये होतोय, जिथं उल्हास नदीचा उगम आहे त्या ठिकाणी ते पाणी आम्हाला मिळावं आणि ते धरण आम्ही घ्यावं असं मला वाटतं की जेणेकरून पुढील 50 ते 60 वर्ष तरी आम्हाला कोणताही पाणी प्रश्न भेडसावणार नाही.
हम्म. हम्म. सर, कल्याण हा जिल्हा व्हावा यासाठी देखील तुम्ही आग्रही आहात, या भूमिकेमागे तुमचं नेमकं काही काय आहे म्हणजे?
आजपर्यंत कोणीही ही मागणी केली नव्हती की कल्याण जिल्हा असावा.
हो.
ठाणे जिल्ह्याचं विभाजन झालं, पालघर जिल्हा बनला, ठाणे जिल्हा बनला, परंतु माझी अशी मागणी की कल्याण हा जिल्हा होणं गरजेचं आहे आणि कल्याण जर जिल्हा झाला तर कल्याण आणि आजूबाजूच्या परिसराचा झपाट्याने विकास होईल, म्हणून माझी ही मागणी असणार आहे आणि मी कल्याण जिल्हा होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे.
आणखीन काय तुमची भूमिका असणार आहे? तुम्हाला काय वाटतं की कल्याण हा वेगळा जिल्हा व्हावा?
वेगळा जिल्हा अशासाठी व्हावा की आपण आता पालघर जो केला हा संपूर्ण आदिवासी बहुल जो विभाग होता तिथं आपण पालघर जिल्हा केला.
हम्म. हम्म.
आज ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही आहोत, परंतु आज झपाट्याने होणारं जो नागरीकरण बघितलं तर कल्याणला एक जिल्हा प्लेस म्हणून असावं. जे इंग्रजांच्या काळात जे महत्व होतं, कल्याण आज महत्वाचं जंक्शन आहे. तर आमची अशी मागणी आहे की ज्यावेळी तो जिल्हा म्हणून घोषित होईल तेव्हा कल्याणचा झपाट्याने विकास होईल, नाही तर आतापर्यंत जे काही चालत आले ते त्याच प्रकारे चालू राहील. म्हणून कल्याण जिल्ह्याची मागणी मी करणार आहे.
थोडं राजकीय चर्चेकडे आपण वळूया सर. सध्या maharashtra तलं जे राजकारण आहे आपण बघतोय खूप वेगळ्या दिशेने चालतंय. कधी कोणता नेता बंडखोरी करेल आपल्याला कळत देखील नाहीये आणि तुम्ही मात्र एकनिष्ठ राहिलेले आहात. गेल्या 36 वर्षांपासून तुम्ही शिवसेनेसोबत आहात. शिवसेनेचं काही समीकरण बदलताना आपल्याला दिसतंय, याविषयी काय सांगाल?
समीकरणं अनेक बदलत गेली, कारण कोण वजा होतंय कोण अधिक होतंय अशी अनेक समीकरणं आहे. परंतु जो शिवसेनेचा मूळ गाभा आहे तो शिवसेनेचा मूळ गाभा कुणी जरी ठरवलं तरी तो बदलला जाणार नाही. कारण जे केडर आहे शिवसैनिकांचं, जे बाळासाहेबांचं बाळकडू आहे किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी काही शिवसेना उभी केलेली त्याला फॉलो करणारे अनेक लोक आहेत. त्यामुळे किती जरी समीकरणं बदलली तरी आम्ही जी मूळ शिवसेना आहे, जी उद्धव साहेबांबरोबर आम्ही राहणार. आणि भविष्यामध्ये मी तर म्हणतो की अजून काही अनेक लोक याच्यात जॉईंट होतील, शिवसेना ही अजून वाढेल असं मला वाटतं.
सर, आपण शिवसेनेचे नगरसेवक आणि सभागृह नेते देखील होता, त्या काळामध्ये आपण कोणकोणती कामं केलीत?
सभागृह नेता असताना कल्याण शहरामध्ये जो आंबेडकरांचा पुतळा उभा राहिला पूर्णाकृती, त्याच्यामध्ये माझा महत्वाचा सहभाग होता.
हा.
त्यानंतर काळा तलाव सुशोभीकरण जे झालं, जे शिवसेना प्रमुखांची स्वप्नपूर्ती होती, ते माझ्याच प्रभागात होतं, ते आज उभं राहिलेलं आहे.
हम्म.
त्यानंतर अनेक कर्मचाऱ्यांचे प्रश्न होते, त्या प्रश्नांना आम्ही हे केलेलं. तर मला पण सांगावंसं वाटेल एक महत्वाचं की बालभवन आज डोंबिवलीमध्ये उभं आहे, आनंद बालभवन जे आनंद दिघे साहेबांच्या नावाने उभं आहे.
हम्म.
तर ते बालभवन त्यावेळी उभं करण्यासाठी आमच्याच मित्रपक्षातली काही लोक त्यावेळी आडकाठी आणत होती.
हम्म.
तर त्यावेळी तत्कालीन जे महापौर होते त्यांच्या एका ठरावाला मी विरोध केला आणि तो विरोध केल्यानंतर त्यांनी मला बोलवून घेतलं की युतीमध्ये असताना तू विरोध काय करतोय?
हो.
तर म्हटलं या बालभवनला जोपर्यंत मंजुरी दिली जात नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या प्रस्तावाला मंजुरी दिली जात.
हा.
आणि मग ते बालभवन मंजूर झालं. आज अनेक लोक त्याचा लाभ घेतात. त्यामुळे मला एक आनंद आहे की धर्मवीरांच्या नावाने एक आनंद बालभवन आज आमच्या महापालिका परिक्षेत्रात उभं आहे.
आणि या कार्याचा सगळ्यात मोठा वाटा हा तुमच्याकडे जातोय.
होय
सर, सगळ्यात शिवसैनिकांमध्ये निष्ठावंत शिवसैनिकांमध्ये आपलं नाव येतं आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार तुम्ही फॉलो करताय. शिवाजी पार्कवर बाळासाहेब ठाकरेंचं भव्य स्मारक देखील उभं राहणार आहे, पण त्याआधी तुम्ही कल्याणमध्ये त्यांचं स्मारक उभं केलेलं आहे, जे पूर्ण भारतातलं पहिलं स्मारक आहे.
होय. काळा तलाव हा ठाकरे घराण्यासाठी फार महत्वाचा विषय होता की कारण प्रबोधनकारांचे वडील प्रबोधनकार, प्रबोधनकारांचा भाऊ माननीय शिवसेना प्रमुख उद्धव साहेब आणि आदित्य साहेब हे सगळं ठाकरे घराणं काळा तलावला येऊन गेलेले.
हम्म. हम्म.
कारण काळा तलावच्या काठावरती बाळासाहेब राहिलेले, मग त्यांचं एक स्वप्न होतं की बाबा हे काळा तलाव सुशोभीकरण झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
तर मग याच्याकडे आम्ही जेव्हा बघतो या सगळ्या गोष्टींकडे, तर त्यावेळी हे जे स्मारक ज्यावेळी केलं तर एक अटॅचमेंट होती शिवसेना प्रमुखांची काळा तलावाशी, ठाकरे घराण्याची एक अटॅचमेंट आहे. आणि मग कुठेतरी हे सगळं त्या ठिकाणी व्हावं, कारण स्वतः शिवसेना प्रमुख तिथे येऊन गेले होते आणि त्याच जागेवर जिथे शिवसेना प्रमुखांनी भेट दिली 1997 साली, आज त्याच जागेवरती शिवसेना प्रमुखांचं भव्य स्मारक उभं आहे.
सर, कल्याण पश्चिम हा असा मतदारसंघ आहे ज्यामध्ये सगळ्या जाती धर्मातले लोक एकत्र राहतात आणि तुम्ही प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना तितकाच प्रत्येक त्यांची कामं करण्यामध्ये तुमचा तितकाच मोलाचा वाटा आहे. कोळी बांधव देखील तितक्याच प्रमाणात तिथे राहतात, त्यांच्या देखील काही समस्या आहेत, त्या सगळ्या तुम्ही कशा हँडल करणार आहात?
कल्याणमधला कोळी समाज हा फार जुना कोळी समाज आहे, म्हणजे 12 बलुतेदार असलेलं आमचं शहर आहे, त्याच्यामध्ये अनेक कोळीवाडे आहेत, पण त्या कोळीवाड्यांना आजपर्यंत गावठाण म्हणून घोषित केलेलं नाही. तसंच कल्याणमध्ये एकही अधिकृत मासळी बाजार नाहीये, म्हणजे ज्याला फिश मार्केट म्हणतो ते नाहीये.
हा.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग या सगळ्या गोष्टींकडे स्थानिक भूमिपुत्र म्हणून त्यांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्ही हे सगळे कोळीवाडे किंवा जेवढी काय गावठाण आहेत ही सगळी गावठाण घोषित होतील याच्याकडे मी लक्ष देणार आहे. आणि एक अधिकृत फिश मार्केट आणि तसंच या कोळी लोकांना जे काही त्यांच्या समस्या आहेत सरकार दरबारी त्या दूर करण्यासाठी प्राधान्याने मी प्रयत्न करणार आहे.
नक्कीच सर, कल्याणमधील मगाशी आपण चर्चा केली की पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, यावर तुम्ही काय उपाययोजना करणार हे तुम्ही सांगितलेले आहेत. पण सगळ्यात मोठा आणखीन एक प्रश्न आहे तो म्हणजे डम्पिंग ग्राउंडचा. आणि कल्याणमध्ये डोंबिवलीचा देखील कचरा जो आहे तो आणि कल्याणमधला कचरा हा संपूर्ण कल्याण पश्चिममध्ये टाकला जातोय, यावर तुम्ही काही उपाययोजना सांगू इच्छिता?
1996 साली जेव्हा आमच्या शहराचा विकास आराखडा बनला त्यावेळी 7 प्रभाग क्षेत्र असलेली आमची महापालिका होती.
हा. हम्म.
त्या प्रत्येक शहरामध्ये डम्पिंगचं आरक्षण होतं, परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत केली गेली नाही.
हम्म.
आणि केवळ आधारवाडी डम्पिंग जे आमच्या कल्याण पश्चिमेला आहे त्यात पूर्ण कल्याण डोंबिवलीचा कचरा टाकला जात होता.
हा. हो.
त्यानंतर उंबर्डे येथे नवीन एक कचरा निर्मूलन म्हणून एक प्रकल्प तयार केला गेला, परंतु त्याचा रिझल्ट काही येत नाही. 12वे येथे केला गेला. मग आमची मागणी अशी आहे की संपूर्ण आज 10 प्रभाग क्षेत्र आहेत आमच्या kalyandombivali महापालिका परिक्षेत्रामध्ये, या सगळ्यांचा कचरा आम्ही कल्याण पश्चिमनेच का घ्यावा?
हा. हम्म. हा.
कारण आज जी पण काही 3 आहेत, म्हणजे आधारवाडी डम्पिंग आहे जे आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे बंद झालेलं आहे, उंबरड्याला ओला कचरा आहे आणि 12वे येथे सुका कचऱ्याचं सेग्रिगेशन होतं.
हम्म.
तर मग हे सगळे जर बघितलं तर कल्याण पश्चिमेतच येतात.
हा.
म्हणून माझी मागणी असणार आहे की प्रत्येक प्रभाग क्षेत्रामध्ये एक डम्पिंग ग्राउंड जे असेल त्यासाठी भले ठीक आहे तुम्ही डंप नका करू, त्याच्यासाठी जी काय अद्ययावत यंत्रणा असेल ती लावून त्या कचऱ्याचं निर्मूलन झालं पाहिजे.
बरोबर. सर, यासोबत आणखीन एक महत्वाचा प्रश्न असा की महिला सबलीकरणासाठी कल्याणमधील महिलांना रोजगारासाठी मुंबईला, ठाण्याला यावं लागतं, तर त्यांना त्यासाठी प्रवास देखील करावा लागतो, याकडे आपण कसं बघता?
आजपर्यंत आमच्या कल्याणच्या ज्या काही महिला आहेत ह्या मुंबई ठाण्यापर्यंत शिकलेले जे आहेत ते जातात, परंतु ज्यांचं शिक्षण कमी आहे अशा सगळ्या महिला आज भिवंडीकडे जे गोडाऊन्स आहेत तिकडे रोजगारासाठी जात असतात.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु आमच्या कल्याण शहरामध्ये त्यांच्यासाठी रोजगारासाठी कोणत्याही प्रकारची सुविधा आज उपलब्ध नाही. तर आमची मागणी हीच असणार आहे की एक तरी कौशल्य विकास केंद्र किंवा ज्या ठिकाणी महिलांना स्वतःच एक पायावर उभं राहता येईल असं एक महिला विकास केंद्र उभं करायचं, असं माझा एक याच्यामध्ये मानस आहे.
नक्की सर. सर, महानगरपालिकांचे म्युनिसिपल जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी आपण अनेक लढे दिलेले आहेत, आपण आंदोलन केली आहेत त्यांच्यासाठी. आमदार झाल्यावर पहिलं प्राधान्य आपण कोणत्या कामाला देणार आहात त्यांच्या?
आम्ही अनेक लढे दिले आणि महापालिकेमध्ये कामगारांना न्याय पण मिळवून दिला. म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना जी कल्याणची आहे तिचा मी सरचिटणीस आहे. आता आमच्या पुढे अनेक प्रश्नामध्ये एक आहे की जे आमच्याकडे सफाई कामगार आहेत त्या 25 मुंबई महापालिकेत 25 वर्ष ज्याची सेवा झाली त्याला हक्काचं स्वतःचं घर मिळतं सफाई कामगारांना, किंवा त्यांच्या वसाहती आहेत त्या अद्ययावत केल्या जातात, त्यांच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो. तशी कोणतीही सुविधा आमच्याकडे नाही. त्यानंतर आमच्याकडे काही प्रलंबित प्रश्न आहेत, जी आश्वासित प्रगती योजना आहे त्या आश्वासित प्रगती योजनेचा लाभ हा सगळ्या आमच्या कर्मचाऱ्यांना झाला पाहिजे, किंवा लाड पागे समितीने घेतलेल्या निर्णयामुळे वारसा, अनुकंपा अशा अनेक ज्या उपलब्ध सेवा संधी आहेत त्या आज होत नाहीयेत.
हा, बरोबर.
म्हणून शासन दरबारी याच्यावरती विचारविनिमय करून जे निर्णय घेतला गेला पाहिजे तो निर्णय घेऊन कर्मचाऱ्यांना आम्ही न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच सर, आपण निष्ठावंत शिवसैनिक आहेत हे तुमच्या बोलण्यातनंच जाणून दिसतंय. आणि बाळासाहेब ठाकरेंचं एक वाक्य, ब्रीद वाक्य आहे की राजकारणाआधी समाजकारण करा, आणि या ब्रीद वाक्याला तुम्ही फॉलो करताय. तुमच्या मतदारसंघामध्ये देखील नेत्यांपेक्षा तुमची ओळख अशी झाली की एक कार्यकर्ता, एक समाजकर्ता अशी ओळख निर्माण झालेली आहे. हा अनुभव कसा होता आतापर्यंतचा?
खरं तर मी आज तुमच्या व्हिडिओ स्टुडिओमध्ये बसलोय आणि ही मुलाखत देतोय याच्यावरच मला खरं विश्वास बसत नाही, कारण आम्ही एक सामान्य रस्त्यावरचे कार्यकर्ते काम करत गेलो, पक्षाने आम्हाला एक कार्यक्रम दिला तो आम्ही राबवत गेलो आणि आज मग इथं आमदारकीचं तिकीट मिळाले, तुमच्यासमोर मी आज उभा आहे. माझ्यासारखे निष्ठावंत अनेक आहेत, मीच काय एकटा निष्ठावंत नाहीये, परंतु जे ब्रीद आम्हाला शिवसेना प्रमुखांनी दिलं ते आम्ही आजपर्यंत फॉलो केलं.
हा
आम्ही 80% समाजकारण करतच आलोय, 20% राजकारण हे करायला लागतं. शेवटी या देशाचा गाभा हा लोकशाहीचा आहे, निवडणुका हा त्याचा एक पार्ट आहे आणि त्या प्रोसेसमध्ये मी आज शिवसेनेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवत.
सर, थोडं शिक्षणाकडे आपण वळूयात की मुंबई विद्यापीठाचं जे उपकेंद्र आहे ते देखील कल्याणमध्ये आहे, पण कल्याणमध्ये इंजिनिअरिंगचं किंवा मेडिकलचं एकही कॉलेज नाहीये. शिक्षणाची दुरावस्था कायम आहे, याकडे आपण कसं बघता?
मुंबई विद्यापीठाचं जे उपकेंद्र कल्याणमध्ये आहे, जो आम्हीच ठराव करून आमच्या महापालिकेच्या मालकीची जागा आम्ही मुंबई विद्यापीठाच्या उपकेंद्राला दिली.
परंतु त्यामध्ये आमचा भ्रमनिरास झालेला आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे कोर्सेस उपलब्ध नाही. कर्जतपासून कसाऱ्यापासून जी मुलं यायची त्यांना मुंबईला यायला लागू नये म्हणून आम्ही ही जागा उपलब्ध करून दिली, परंतु आजपर्यंत त्याचा पाहिजे तसा रिझल्ट आम्हाला मिळत नाही. म्हणून मुंबई विद्यापीठ जे उपकेंद्र आहे त्याचं विस्तारीकरण झालं पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करणार.
नक्कीच सर, तुमच्या विजन बाबत आपण अधिकची माहिती जाणून घेणार आहोत, पण प्रेक्षक हो, तुर्तास वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. ब्रेक नंतर आमदार पुन्हा एकदा स्वागत. आज आपण कल्याण पश्चिमचे उमेदवार सचिन बासरे सरांशी संवाद साधला. स्टुडिओमध्ये आहे. सर, पुन्हा एकदा स्वागत. सर, कल्याणमध्ये आणखीन एक महत्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे कल्याण टर्मिनलचा, की टर्मिनल नसल्यामुळे कर्जत आणि कसाऱ्याकडे जाणाऱ्या प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. तसंच कल्याण रेल्वे स्टेशनच्या परिसरात देखील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात आता सध्या बघायला मिळते. या सगळ्यांवर तुम्ही काय तोडगा काढणार आहात?
मध्य रेल्वेवरचं मुंबईकडे जाणारं दक्षिणेचं आणि उत्तरेचं प्रवेशद्वार म्हणजे कल्याण आहे. फार महत्वाचं जंक्शन आहे.
हो.
परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आजपर्यंत कल्याण टर्मिनस व्हावं म्हणून कोणतेही प्रयत्न केले गेले नाहीत. सगळ्यात जास्ती जागा जी आहे कल्याण रेल्वेची ती खूप मोठी जागा आहे, त्यामुळे आम्हाला कोणतीही जागा ॲक्वायर करायची नाही, कोणत्याही प्रकारचे आम्हाला त्यासाठी पैसे खर्च करायचे नाही रेल्वे प्रशासनाला, परंतु टर्मिनस होत नाही. आज सुद्धा तुम्ही जर कल्याणहून तुम्हाला कर्जतला जायचंय, कसाऱ्याला जायचंय तर एक एक तासाने ट्रेन आहे.
हा.
पण हे जर टर्मिनस झालं तर टर्मिनस झाल्यानंतर सगळं काही चित्र त्याचं पालटेल, कारण आज 980 कोटी रुपये रिमॉडेलिंगसाठी केंद्राकडनं मंजूर झालेले आहेत, परंतु टर्मिनस व्हावं म्हणून कोणत्याही प्रकारचा प्रयत्न इथं होत नाहीये. तर टर्मिनस झालं तर बराच काय फरक पडेल. आणि वाहतूक कोंडीबद्दल आता तुम्ही विचारलं तर ह्या एकमेव जगाच्या पाठीवरचं शहर असेल कल्याण, की ज्याला पूर्वेला जायचं असतं तो आमच्या पश्चिमेला उतरतो, मग तो रिक्षात बसतो आणि तो पत्रीपूल मार्गे पूर्वेला जातो किंवा तो वालधुनी मार्गे पूर्वेला जातो.
हो.
तर याच्यावरती रेल्वे प्रशासन किंवा राज्य शासन यांनी कधीच कोणताही विचार विनिमय केला नाही किंवा कोऑर्डिनेशन करून ही समस्या कशी सुटेल याबाबत प्रयत्न केलेला नाही. तो प्रयत्न मी करणार आहे आणि या वाहतूक कोंडीतना कल्याणकरांची सुटका करणार आहे.
हे एक आश्वासन तुम्ही आता कल्याणकरांना देताय सर. सर, कल्याणमध्ये झोपडपट्टी पुनर्वसनाची देखील एक समस्या आहे. विशेषतः इंदिरानगरमधील रहिवाशांचा पुनर्वसनाचा प्रश्न हा गेल्या अनेक वर्षांपासून भिजत पडलाय. याकडे आपण कसं बघताय आणि यावर तुम्ही काय मार्ग काढणार आहात?
kalyandombivali महापालिकेला JNNURM मध्ये त्यावेळी BSUP योजना इथं आणण्यात आली. Basic services to urban poor ही योजना आली आणि मग ह्या योजनेमध्ये अनेक झोपडपट्ट्यांमध्ये ह्या योजना राबवल्या जाव्या म्हणून एक प्रस्ताव मंजूर झाला.
हा.
परंतु आता तुम्ही विचारलं की इंदिरानगर काय असे अनेक विषय आहेत आमच्या इथं की जिथं पुनर्वसन होत नाही. मग त्याच्यामध्ये पुनर्वसन समितीमध्ये असलेले अनेक त्रुटी आहेत की ज्याच्यामध्ये पात्र कुणाला ठरवायचं, अपात्र कुणाला करायचं, आणि मग या सगळ्या याच्यामधनं हे प्रकरण न्यायालयापर्यंत गेलं. न्यायालयाने बरंच काळ त्याच्यावरती स्टे दिला.
आणि मग त्यामुळे जो बाधित आहे किंवा शहराचं बकालीपण जाण्यासाठी इमारती उभ्या राहिल्या पाहिजे, झोपडपट्टीमधल्या लोकांचं राहणीमान उंचावलं पाहिजे, म्हणून जो एक प्रयत्न केला गेला होता तो कुठेतरी थांबलेला आहे. म्हणून ज्या लोकांचं पुनर्वसन थांबलेलं आहे, मोठ्या प्रमाणावर थांबलेलं आहे, मग ते कल्याणमध्ये असेल, डोंबिवलीत असेल, या सगळ्या याच्यावरती शासनाकडनं मंजुरी घेऊन त्या लोकांना त्यांच्या हक्काचं घर मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे.
नक्की सर, कल्याण पश्चिम मधील नागरिकांसाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न करणार आहात, त्यांच्या कोणत्या समस्या सोडवणार आहात, या सगळ्यांवर तुम्ही भाष्य केलेलं आहे. पण तरी देखील जाता जाता एक शेवटचा प्रश्न की कल्याण पश्चिम मधील मतदारसंघातील नागरिकांनी तुम्हालाच का मतदान करावं?
2009, 2014 आणि 2019 डिलिमिटेशन नंतर या तीन निवडणुका आमच्या मतदारसंघात झाल्या. 2009ला एक वेगळा पक्ष, एक वेगळा आमदार निवडून दिला, 14ला वेगळा पक्ष, वेगळा आमदार निवडून दिला, 19ला वेगळा पक्ष आणि वेगळा आमदार दिला. आज 2024 साठी मी उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवत आहे. तर कल्याणकरांनी हे का केलं, प्रत्येक वेळी का बदलले मग त्यांनी पक्ष आणि मतदार तर तोच आहे, पण त्यांनी बदल केला.
हो.
का बदल केला? तर त्यांच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाही. मी असं म्हणणार नाही की त्यांनी काहीच केलं नाही, परंतु ते लोकांना जे अपेक्षित आहे ते काम ते करू शकलेले नाही. आणि मग कुठेतरी एक सामान्यांचा प्रतिनिधी, सामान्य घरातला एक त्यांचा भाऊ, त्यांचा सहकारी म्हणून त्यांना एक विश्वास आहे की ह्या सचिन दिलीप बासरे हा आपला जो उमेदवार आहे हा या गोष्टी पूर्णत्वास नेऊ शकतो. म्हणून मी कल्याणकरांना आव्हान करेल की सामान्य कल्याणकर म्हणून तुमच्यातला एक तुमचा सहकारी म्हणून मला मतदान करावं. आणि गेली अनेक वर्ष या शहराच्या ज्या समस्या आहेत त्या तशाच राहिलेले, ते सुटण्यासाठी तुम्ही मला सहकार्य करावं, एवढंच मी आव्हान आपल्या माध्यमातून सगळ्या कल्याण पश्चिम मधील मतदारांना करतो.
नक्कीच. नक्कीच सर, तुमच्या या संपूर्ण पुढील कारभारासाठी आणि वाटचालीकरता झी 24 तास कडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आमदार व्हावंसं वाटतं या कार्यक्रमामध्ये वेळ झाली आज इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा झी 24 तास.